नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
आज जे आदिवासी संमेलनासाठी जे इथं पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे, काय विषय आहे, कशासाठी हे पत्रकार परिषद होती, याच्यात सविस्तर माहिती द्या.
हां, बरं. या ठिकाणी जी पत्रपरिषद आम्ही बोलवली, हे जे संमेलन होऊ घातलं आहे, हे सातवं आदिवासी उलगुलानवेध साहित्य संमेलन आहे.
थोडं लाऊड,
ही एक चळवळ आम्ही उभी केली महाराष्ट्रामध्ये. उलगुलान हा जो शब्द आहे हा बिरसा मुंडांनी दिलेला शब्द आहे.
थोडं लाऊड.
उलगुलानचा अर्थ सर्व पातळ्यांवर एकाच वेळेला उठाव असं बिरसाच्या मनामध्ये होतं. मग ती सामाजिक क्रांती असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो, राजकीय असो, या सगळ्या पातळ्यांवर आदिवासींनी उठाव करावा आणि आपलं हक्क, आपलं अस्तित्व आणि अस्मिता जागृत ठेवावी आणि संघर्ष करावा, ही बिरसाची भावना होती. तर त्याला आम्ही बिरसाचा उलगुलान असं म्हणतो. त्या उलगुलानला जिवंत ठेवण्यासाठी आणि बिरसा मुंडाची स्मृती जागवण्यासाठी, त्या स्मृतीसोबत जेवढे काही क्रांतीवीर झाले आदिवासींमध्ये, ते टंट्या भिल्ल असो, राघोजी भांगरा असो, बाबूराव शेडमाके असो, जेवढे काही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जेवढे काही क्रांतिकारक झाले आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी आपलं बलिदान दिलं, त्यांच्या स्मृतीचा जागर करण्यासाठी म्हणून आम्ही ही चळवळ उभी केलेली आहे.
या संमेलनात किती लोकांची उपस्थिती होऊ शकते?
या संमेलनामध्ये आता हे जिल्हा पातळीवर आम्ही कार्यकारिणी गठीत केली आणि संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासींचा सहभाग इथे राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं ते 1000, 1500, 2000पर्यंत लोक या संपूर्ण क्षेत्रातले आणि या जिल्ह्याच्या बाहेर ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समूह आहेत आणि ज्यांना ज्यांना आदिवासी साहित्याशी ज्यांची बांधिलकी आहे, असे सगळे आदिवासी प्रतिभावंत इथे येतील. 50 ते 60% ते येतील बाहेरचे लोक.
आणि आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी काय करणार हे समिती?
आदिवासींचा आत्ता सांगितलं तुम्हाला की आदिवासीचा हा जो उत्थानाचा कार्यक्रम आहे, बिरसा मुंडांच्या स्वप्नातला भारत उभा करणं हे आमच्या चळवळीचं ध्येय आहे.
पण महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारकडून आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष केलं जात आहे, याच्यावर तुमची काय म्हणजे आता भूमिका राहणार?
बिलकुल बरोबर आहे ना. आता या ठिकाणी दुःखाने मला नोंदवा असं वाटतं की जेव्हा जेव्हा मराठी साहित्य संमेलनं होतात, हे सगळे प्रस्थापित लोकांचे आहे, पुढारलेल्या लोकांचे संमेलन आहे. त्यांना केंद्र सरकारकडून म्हणा की राज्य सरकारकडून म्हणा लाखाने अनुदान दिलं जातं. पण आम्ही अप्लिकेशन दिल्यानंतरही आणि एवढं साहित्य चळवळ उभी झाल्यानंतरसुद्धा केंद्र शासन तर दूरच आहे, पण राज्य सरकारकडून एक फुटकी कवडीही आम्हाला मदत मिळाली नाही.
तरी जे आता शासनात जे बसून आहे लोक आहे, त्यांच्यात आदिवासी समाजाचे जे पुढारी आहे ते त्यांच्याचकडे गहाण ठेवल्यासारखे आहे, काही लोकांचा असा आरोपसुद्धा आहे. तर ते पण संमेलनात सहभागी होणार आहे का आणि त्यांची काय भूमिका असणार आहे?
बिलकुल बरोबर आहे. त्यांना आम्ही बोलवलं नाही. जे जे राजकीय पुढारी म्हणून मिरवतात ना, ते आमच्या दृष्टीने काही कामाचे नाही. त्यांनी राजकीय पक्षाचे मंगळसूत्र आपल्या गळ्यात घातले आणि बायका म्हणून मिरवून राहिले, एवढं त्यांचं स्टेटस आहे. बाकी समाजाचे ते प्रतिनिधी होऊ शकत नाही आमचे, ते राजकीय प्रतिनिधी आहेत. त्यांच्या त्यांच्या पार्टीची बाजू मांडणारे ते सगळे. आता काय बोलू त्यांना.
शेवटचा प्रश्न, जेव्हा संमेलनात जे लोक इथं येणार आहे, महत्त्वपूर्ण विषय काय असणार संमेलनाचा?
हां, त्याच्यामध्ये आम्ही 5 परिसंवाद ठेवले आहेत. पहिलं सत्र राहील उद्घाटकीय सत्र. त्या संमेलनाचे अध्यक्ष जे आहेत अनुज लुगुन, हे झारखंडचे फार मोठे प्रतिभावंत कवी आहेत आणि ते बिहार विद्यापीठामध्ये हिंदीचे प्राध्यापक आहेत. तर त्या उद्घाटकीय सत्रामध्ये सगळे मोठे पाहुणे, जसं जोग सर आहेत, मोठे समीक्षक आहेत महाराष्ट्रातले. डॉक्टर अक्षयकुमार काळे हे अखिल भारतीय मराठी संमेलनाचे अध्यक्ष होते डोंबिवलीला. जागतिक कीर्तीचे चित्रकार आहेत परसवाडे म्हणून. त्यानंतर मराठी विभागाचे प्रोफेसर्स आहेत. हिंदी विषयाच्या प्राध्यापिका आहेत त्या ठिकाणी निमंत्रण पत्रिकेमध्ये. सोनू जसवाणी मॅडम आहे, डॉक्टर रेणू बाली मॅडम आहे. मोठ्या विद्वान सगळ्या लोकांच्या साक्षीनं पहिलं सत्र गाजणार आहे. त्यानंतर मग भोजनावकाश, जेवणाचा कार्यक्रम राहील आलेल्या लोकांना दोन घास चारले पाहिजे ना. त्यानंतर मग परिसंवाद आहे आणि विशेष कार्यक्रम आमचा हा राहणार आहे की आदिवासी कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या मुलाखती आणि अनुभव कथन हा एक कार्यक्रम मी नव्याने सुरू केला. बुलढाण्याला 6व्या संमेलनामध्ये हे 2 लोक होते कार्यकर्ते म्हणून, श्रीरामजी होते आणि कुलसंगेजी होते. यावेळेला आम्ही क्लब ठेवला, एक लेडीज आहे आणि भद्रावतीचे एक आमचे कार्यकर्ते आहेत, जुने कार्यकर्ते. त्या अनुभव कथनाच्या कार्यक्रमानंतर कवी संमेलन आहे. त्या कवी संमेलनाचे आमचे अध्यक्ष आमचे मित्र आहेत कृष्णकुमार चांदेकर आणि बबन सराडकर हे विदर्भाचे मोठे कवी आहेत आणि जवळपास सगळे नवोदित आणि जुने कवी त्यांचा सहभाग राहील त्याच्यामध्ये. आणि शेवटचं जे सत्र आहे ते आहे समारोपीय सत्र. ते अनुजी लुगुनच्या अध्यक्षतेखाली मग तुमचे नगराध्यक्ष आहेत, तहसीलदार साहेब आहे समुद्रपूरचे, हिंगणघाटचे तहसीलदार आहेत आणि मॅडम आहेत आपल्या SDO madam आहेत. तर हे सगळे शेवटच्या सत्राचे पाहुणे आहेत. समारोप झाला की संपलं काम.
ओके, धन्यवाद.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.